सोमवती अमावस्येला स्नान, जप, दान इत्यादी धार्मिक कामांना फार महत्त्व आहे. सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी सोमवती अमावस्येचे व्रत देखील करत असतात. यामुळे त्यांचे पती दीर्घायुषी होतात अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच सोमवार हा दिवस देवांचे देव महादेव यांचा वार असल्यामुळे या दिवशी भगवान शिवांसह माता पार्वतींची पूजा जी आहे तर ती केली जाते. आपल्या घरी जर शिवलिंग असेल किंवा आपल्या देवघरामध्ये खंडोबांची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी जे काही आपल्याकडे असेल त्यांची पूजा देखील आपल्याला करता येईल. घरी पूजा करायची नसेल किंवा घरी या सर्व गोष्टी नसतील तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील पूजा करू शकता. ज्यांच्याकडे माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती अजूनपर्यंत नाही तर त्यांनी हा मार्गशीर्ष महिना ती मूर्ती घेण्यासाठी अतिशय उत्तम असतो. तर 30 डिसेंबर 2024चा दिवस मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची असेल तर ती तुम्ही अवश्य घेऊ शकता आणि तिची स्थापना जी आहे तर ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. म्हणजे सोमवारी बघा सोमवती अमावस्येला किंवा मंगळवारी तुम्ही माता अन्नपूर्णेची स्थापना केली तरी देखील चालेल, कारण मंगळवार हा सुद्धा अन्नपूर्णा देवीचाच वार असतो. भलेही पौष महिना लागेल पण काही अडचण येणार नाही, कारण पौष महिन्यामध्ये खंडेराय म्हाळसाई यांचा देखील विवाह झाला होता. शाकंभरी नवरात्र असते, संक्रांत येते, त्यामुळे पौष महिना या गोष्टींसाठी शुभ असतो. किंवा मग तुम्ही सोमवती अमावस्येला जरी मूर्ती खरेदी केली पण स्थापना करून झाली नाही तर तुम्ही मंगळवारी ती स्थापना केली तरी देखील चालते. सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी अन्नपूर्णा देवीला कुंकवाची डबी अर्पण करून ती नंतर स्वतःसाठी वापरात आणावी. दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 4:01 सुरू होणारी सोमवती वेळा अमावस्या ही मंगळवारी पहाटे 3:56 संपणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण या दिवशी करण्याच्या काही गोष्टींची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये जी काही मी माहिती सांगितलेली ती माहिती तुम्ही पूर्णपणे ऐका आणि कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांना या दिवशी सोमवती अमावस्येचं व्रत करायचं असेल त्यांनी अळणी पदार्थ किंवा गोड पदार्थ जसं की बघा फळे खाऊन, दूध वगैरे पिऊन उपवास जो आहे तर तो करावा आणि तो जो उपवास आहे तर तो सायंकाळी सूर्यास्तानंतर सोडावा. अमावस्येचा दिवस म्हटला की आपण घरातील थोडी जास्तीची साफसफाईची जी काही कामं आहेत तर ती काढत असतो. पण एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की या दिवशी तुम्ही जर फरशी पुसत असाल तर फरशी पुसत असताना तुम्हाला त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये हळद जी आहे तर ती अजिबात टाकू नका. फक्त मीठ जे आहे तर ते तुम्ही टाकू शकता किंवा गोमूत्र वगैरे टाकू शकता. तर मग हळद आपल्याला यासाठी टाकायची नाही, कारण हळद म्हणजे भंडारा जो मार्तंड भैरवांचा विशेष असा प्रिय असल्यामुळे या दिवशी तो अशा प्रकारे वापरू नये. बाकी पूजेकरिता वगैरे तो आपण नक्कीच वापरू शकतो.
शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. महादेवांना समर्पित असणारी ही सोमवती अमावस्या आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, कष्ट दूर करण्यास मदत करते. सोमवार हा चंद्रदेवांचा देखील वार आहे, पण सोमवती अमावस्या असल्यामुळे काय होतं की आपल्याला चंद्राचे दर्शन घडत नाही. काळोखी रात्र, अंधारी रात्र असते, पण चंद्र उगवत आहे. पण बघा, या अर्थाने चंद्र जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी उगवत नाही. या अर्थाने आपल्याला 7 वाजल्याच्या नंतर चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. पूर्व दिशेला तोंड करून त्यासाठी एका तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 1 ते 2 चमचे दूध टाकायचे आहे. शक्यतो हे दूध जे आहे तर ते तुम्ही गाईचं वापरा. आणि हे जे दूध मिश्रित पाणी आहे आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तांदळाचे अखंड दाणे म्हणजेच अक्षता टाकायचे आहेत. आणि समजा तुम्हाला जर बेलपत्र मिळालं तर ते देखील तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकता. आणि ओम चंद्रदेवाय नमः किंवा मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्ही चंद्रदेवांना अर्घ्य जे आहे तर ते देऊ शकतात. ज्या महिलांनी बघा या दिवशी सोमवती अमावस्येचं व्रत धरलेलं आहे म्हणजेच उपवास धरलेला आहे, तर तुम्हाला बघा उपलब्ध झालं मिळालं तर मग तुम्ही सोमवती अमावस्येची जी काही कथा असते तर ती तुम्ही अवश्य वाचा, जेणेकरून तुमचा हा जो काही उपवास आहे बघा हा उपवास का करावा, त्याचं महत्त्व काय आहे ते आपल्याला बघा या व्रतकथेमधून समजून येईल. तुम्हाला बघा यूट्यूबवरती किंवा तुमच्याकडे धार्मिक ग्रंथांची पुस्तकं वगैरे असतील, कथेंची पुस्तकं असतील तर त्यामध्ये तुम्हाला सोमवती अमावस्येची कथा जी आहे तर ती अवश्य मिळून जाईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला एक जानवं देखील अवश्य अर्पण करावं. ज्याप्रमाणे या दिवशी तुळशीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे, शिवपार्वतीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे, त्याच पद्धतीने पिंपळ वृक्षाची पूजा करण्याला देखील तितकंच महत्त्व आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्याच नावचं हे जे जानवं आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं असतं. पिंपळाच्या वृक्षाजवळ एखादा दिवा देखील तुम्हाला लावायचा आहे. पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची असते. भगवान श्रीहरी विष्णूंचा नैवेद्य म्हटला की त्यावरती आपण तुळशीपत्र ठेवल्याशिवाय तो नैवेद्य जो आहे तर तो पूर्ण होत नाही. पण ती जी तुळशीपत्र आहे तर ती तुम्हाला आदल्या दिवशी बघा शक्यतो रविवारी देखील आपण तुळशीला हात लावत नाही, पाणी घालत नाही आणि अमावस्येला देखील आपल्याला सुद्धा तुळशीला स्पर्श जरी आपण केला तरी पानं वगैरे जे आहेत तर ते आपल्याला तोडता येत नाही. तर मग तुम्ही बघा शनिवारी वगैरे पानं तोडलेली नसतील तर मग तुळशी मातेची माफी वगैरे मागून तुम्ही एखादं पान जे आहे तर ते तोडून घेऊ शकता. आणि बघा ज्या ठिकाणी तिथे तुम्हाला भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवायचा असेल ना त्यावेळेस म्हणजे पिंपळाच्या वृक्षाला मग दाखवायचं असेल किंवा घरामध्ये जर काही नैवेद्य केला असेल त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं असेल तर मग इतकं तुम्ही केलं तरी देखील चालू शकतं.
फक्त तोडताना तुम्हाला मग तुळशी मातेची माफी वगैरे मागून तुम्ही तोडू शकता किंवा मग तुळशीच्या कुंडीमध्ये खाली पडलेले पानं वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यासाठी वापरू शकता. कारण बघा आपल्याला पर्याय नाही. बघा प्रत्येकाने शनिवारीच पानं तोडून ठेवलेली असतील असं काही नाही, त्यामुळे तुम्ही ही जी गोष्ट आहे तर ती नक्कीच करू शकता. आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुळशीजवळ ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. शक्यतो बघा पिंपळाच्या वृक्षाला मिठाई ठेवत असताना ती पांढऱ्या रंगाचीच ठेवली पाहिजे. मग ती मिठाई घरात बनवलेली असो किंवा मग तुम्ही विकत घेतलेली असेल, पण पांढऱ्या रंगाचीच मिठाई आपल्याला ठेवायची असते. आणि आपल्या हातून कळत न कळत झालेल्या चुकांसाठी देखील आपल्याला प्रार्थना करायची असते, आपल्याला क्षमा याचना करायची असते. तर बघा हा जो काही नैवेद्य दाखवण्याचा विधी असतो ना किंवा मग पिंपळाच्या वृक्षाची पूजा करण्याचा जो काही विधी असतो तो शक्यतो आहे ना दुपारी 12 वाजण्याच्या आतमध्येच करण्यात यावा. पण बघा जर तुम्हाला 12 वाजण्याच्या आतमध्ये नाही जमलं किंवा मग तुमच्या लक्षात नाही राहिलं तर मग तुम्ही संध्याकाळी आहे ना सूर्य मावळण्याच्या अगोदर देखील तुम्ही ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना तर त्या करू शकता. अगदीच बघा सूर्य मावळतीला आलाय आणि तेव्हा तुम्ही हे करता असं मात्र तुम्ही करू नका. बघा सोमवती अमावस्येच्या दिवशी बघा मुक्या जीवांना अन्नदान करणं किंवा त्यांचा आत्मा संतुष्ट करणं याला देखील खूप महत्त्व आहे. या मुक्या प्राण्यांना, मुक्या जीवांना आपण या दिवशी अन्नदान केलं तर त्याचं पुण्य आपल्या पदरी कितीतरी पटीने पडत असतं. आणि जेव्हा बघा खास करून आपल्याला काय आपल्यावरती कधी संकटाची वेळ वगैरे येत असते तेव्हा या जीवांचा जो काही तो पुण्यदायी आशीर्वाद असतो तो आपल्या पाठीमागे उभा राहत असतो. त्यामुळे तुमच्या आसपास कुठे बघा नदी असेल, तलाव असेल, पाण्याचं ठिकाण असेल ना तर त्यामध्ये तुम्हाला भरपूर जलचर प्राणी असतात. तर आपल्याला काय करायचं आहे तर घरून फक्त एक छोटासा गव्हाच्या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये त्या कणकेचा अगदी छोट्या छोट्या गोळा करून तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. जेणेकरून बघा जसं तुम्ही जसं त्या कणकेच्या गोळा करून पाण्यामध्ये टाकाल ना तर ते पाण्यामधले जे काही जलचर प्राणी असतील तर ते येऊन तिथे खातील आणि यामुळे बघा काही कुठल्याही प्रकारचे प्रदूषण देखील होत नाही. उलट तुमच्याकडून त्या जीवांना अन्नदानच होणार आहे. आणि समजा जर पितृदोष असेल तर पितृदोष शांतीसाठी सुद्धा तुम्ही काही प्रयत्न जर करत असाल किंवा यामुळे तुम्हाला काही त्रास तुमच्या घरामध्ये जाणवत असेल तर तो सुद्धा बघा हा जर तुम्ही उपाय केला तर यामुळे नक्कीच निघून जातो. त्यामुळे तुम्ही हा उपाय तसेच बघा सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्याचा उपाय म्हणून देखील तुम्ही दक्षिण दिशेला धुनी देखील लावू शकतात आणि खिरीचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. देवी देवतांना अर्पण अशा पद्धतीने तुम्ही जो नैवेद्य आहे तर तो अर्पण करू शकतात. तर बघा खिरीचा नैवेद्य आपल्याला आपल्या देवघरातील देवी देवतांना अर्पण करायचा असतो. त्यामध्ये बघा खास करून तुम्हाला महादेवांनाच हा जो नैवेद्य आहे तर तो दाखवायचा असेल तर त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र जे आहे तर ते ठेवायचे नाही आणि सर्वच देवी देवतांच्या नावाने ठेवण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर तुळशीपत्र ठेवलं तरी देखील चालेल. बघा धुनी म्हणजे काय तर बघा तुम्हाला एखाद्या भांड्यामध्ये गोवरी असते, त्या गोवरीचं विस्तव जे आहे तर ते तयार करून घ्यायचं आहे आणि त्या पेटत्या विस्तवावरती तुम्हाला थोडीशी तुपाची धार जी आहे तर ती सोडायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला अळणी भात टाकायचा आहे. हवं तर तुम्ही ना तूप, दही, भात अशा पद्धतीने टाकलं तरी देखील चालू शकतं. पण बघा थोडंसं तूप टाकायचं आणि या सर्व पदार्थांमुळे ना एक सुवासिक असा धूर तयार होतो आणि तोच तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा असतो आणि त्यानंतर सर्वांनी नमस्कार करायचा आणि मग तुम्ही ती जी पेटलेली धुनी आहे ती तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला एखाद्या ठिकाणी ठेवून देऊ शकता किंवा घराच्या बाहेर देखील तुम्ही ठेवून देऊ शकता. बघा दक्षिण दिशेला आहे ना तुम्ही ठेवली तरी देखील हे चालू शकतं, कारण ही जी धुनी किंवा सुवासिक धूप जो आहे जोपर्यंत जेव्हा शांत होतो ना तेव्हा मग त्यातली जी काही थंड झालेली राख आहे ती तुम्ही झाडांना टाकू शकता किंवा मग तुम्हाला झाडांना टाकायची नसेल तर मग तुम्ही निर्माल्यामध्ये एखाद्या कचऱ्यामध्ये जरी तुम्ही टाकून दिली तरी देखील चालू शकतो. पण बघा तुम्हाला अशा पद्धतीने पितरांच्या नावाची धुनी जी आहे किंवा तुम्ही याला होम जरी म्हटलं तरी देखील चालू शकतं. बघा पितृदोषावरती उपाय करायचा म्हणून इतकं सगळं करणं जर तुम्हाला शक्य होणार नसेल तर मग तुम्ही फक्त यांना तुळशीची पूजा करून तिला 108 वेळा प्रदक्षिणा तुळशीला मारल्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा पितृदेवो भव या मंत्राचा जप जरी तुम्ही केला तरी देखील चालू शकतं. बघा बऱ्याच जणांचं काय असतं ना की तुळशीला प्रदक्षिणा मारायला फ्लॅट सिस्टममध्ये राहत असल्यामुळे जागा वगैरे नसते, तुळस जी आहे तर ती कुंडीमध्ये गॅलरीत ठेवलेली असते. तर मग तुम्ही फक्त तुळशीची पूजा करायची आणि स्वतःभोवतीच एखादी गोल जी आहे ना तर ती प्रदक्षिणा मारायची. म्हणजेच काय तर स्वतःभोवतीच तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे. आणि हे जे दोन मंत्र आहेत ओम नमो भगवते वासुदेवाय आणि पितृदेवो भव हे असं तुम्हाला म्हणायचं आहे. बघा धार्मिक ग्रंथामध्ये आहे ना सोमवती अमावस्या ही भाग्याची अमावस्या असल्याचं सांगितलं जातं. या अमावस्येच्या दिवशी आहे ना स्नान आणि दानाचं खूप महत्त्व आहे. नदीमध्ये किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला अतिशय भाग्याचं मानलं जातं. यासोबतच बघा गोदान, गाईचे दान, अन्नदान, ब्राह्मणाला भोजन किंवा श्वानाला तेल लावलेली एखादी भाकरी, चपाती खाऊ घालणं हे देखील आहे ना खूप महत्त्वाचं मानलं जातं. वस्त्रदान असेल तर हे कामसुद्धा अतिशय पुण्याचं मानलं जातं. सोमवार हा जो वार आहे तो भगवान शिवशंकरांचा वार असल्यामुळे या दिवशी याला अधिकच महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करणाऱ्याला या दिवशी मोक्षाची प्राप्ती होते किंवा त्याला स्वर्गामध्ये स्थान मिळतं असं देखील म्हटलं जातं. पण बघा सध्या थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळे बऱ्याच जणांना ते शक्य होणार नाही. किंवा मग बघा आसपास कुठे तुमच्याकडे एखादं कुंड वगैरे जे आहे तर ते नसतं किंवा नदी वगैरे नसते, तर मग तुम्ही घरी जरी स्नान केलं तरी देखील चालेल. फक्त स्नान करत असताना त्यामध्ये तुम्हाला थोडासा कापूर टाकून मग तुम्ही स्नान जे आहे तर ते करू शकता. ते तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले आणि फायदेशीर होईल. त्यानंतर मग तुम्ही भगवान शिवशंकर आणि माता पार्वती किंवा खंडेराय, म्हाळसाई, बाणाई यांची देखील पूजा करू शकता. आणि संध्याकाळच्या वेळेस तळी भरत असताना किंवा मग तळी जरी तुम्ही भरली नाही तरी पण बघा ज्या काही बाजूला खंडेरायांची तुमच्या घरापासून ठिकाण आहे, म्हणजे बघा पाली असेल किंवा जेजुरी गड असेल किंवा अन्य जे कोणते ठिकाण असेल त्या ठिकाणी आहे ना खंडेराय महाराज जे आहे ना तुमचे कुलदेवता आहेतच बघा. तर त्या दिशेला तुम्ही भंडारा उधळून एळकोट एळकोट जय मल्हार किंवा मग ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र जरी म्हटला तरी देखील चालू शकतं. पण तुमचा जो काही तो भंडारा आहे तर तो त्यांच्या पवित्र तीर्थक्षेत्री पोहोचला असा त्याचा अर्थ होत असतो. 30 तारखेला असणारी सोमवती अमावस्या ही या वर्षातील सर्वात शेवटची अमावस्या असणार आहे. आणि सोमवती अमावस्येच्या निमित्ताने जर आपण भगवान शिवशंकरांची आणि माता पार्वतीची पूजा तर करतच असतो. आणि या दिवशी बघा महादेवांचा सर्वाधिक प्रभावी मंत्र ज्याला आपण महामृत्युंजय मंत्र या नावाने ओळखत असतो, तर या मंत्राचा आपण 8 वेळा पठण अवश्य करावं आणि ते अतिशय लाभदायी मानलं जातं. या मंत्राचं काय महत्त्व आहे किंवा हा मंत्र आपण कशा पद्धतीने म्हणावा, त्याचे काय नियम आहेत, त्याचे आपल्याला काय फायदे आहेत, हे सर्व मी तुम्हाला या सोमवती अमावस्येच्या निमित्ताने सांगते. सुरुवातीला बघा आपण महामृत्युंजय मंत्र नेमका कोणता आहे तर ते ऐकूया. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुक्मविबंधनाम मृत्योर्मोक्षीयमामृतात. तर भगवान शिवशंकरांचा सर्वात शक्तिशाली मंत्र म्हणजेच महामृत्युंजय मंत्र. या मंत्राचा जप केल्यामुळे अकाली मृत्यूची भीती जी आहे तर ती कमी होते आणि दुर्धर आजार सुद्धा बरा होत असतो. त्यासाठी भक्तिभावाने या जपाचं मंत्रोच्चारण आपल्याला करावं लागतं. या मंत्राचा अर्थ असा आहे की आम्ही त्रिनेत्रधारी भगवान शिवशंकरांची उपासना करतो, ते या सृष्टीचे रक्षण करत असतात, आमचे जीवन समृद्ध करतात. इतकेच नाही तर मृत्यूच्या भयापासून देखील आम्हाला ते मुक्त करतात. भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र हा एक महान मंत्र आहे आणि या मंत्राचा जप केल्यामुळे अकाली मृत्यू टाळण्यास देखील मदत होते. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये बघा जर गंभीर आजार, अपघात किंवा अकाली मृत्यूची शक्यता असेल तर या मंत्राचा जप केल्यामुळे हा योग देखील टाळता येऊ शकतो. किंवा एखादा रोग झालेला असेल तर त्याच्याशी सामना करण्याचे, रोगावर मात करण्याचे धैर्य जे आहे तर त्या व्यक्तीला मिळत असते. रोज सकाळी आंघोळ केल्यावरती हा मंत्र म्हणायला पाहिजे. हा मंत्र बघा सामूहिकरित्या अर्थात कुटुंबासमेत म्हटल्यास अधिक लाभदायी ठरत असतो. या मंत्राचे स्पष्ट आणि मोठ्याने उच्चारण केले असता सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि आपल्यास बघा कोणत्याही व्याधीने दीर्घकाळ ग्रासलेले असेल तर या मंत्राचे नित्य नियमाने 108 वेळा जप करावा. आणि बघा सोमवती अमावस्या असल्यामुळे विशेष रूपाने या मंत्राचे उच्चारण सर्वांसाठी जे आहे तर ते लाभदायक ठरेल. तर तुमच्या मनामध्ये बघा कोणत्याही विषयाबद्दल भीती असेल किंवा बऱ्याच जणांना कसं असतं की अमावस्या पौर्णिमा आल्या की चिडचिड होते, भांडण तंटे होतात किंवा घरामध्ये काहीतरी कटकटी वगैरे होत असतात, तर तुम्ही त्यावेळेस सुद्धा या मंत्राचा जप करून बघा. तुम्हाला आहे ना कोणत्याही अमावस्याला अशा प्रकारचा जर त्रास होत असेल तर तो त्रास तुम्हाला अजिबात होणार नाही. उलट तुमच्या घरातील सदस्यांमध्ये प्रेम वाढलेलं तुम्हाला दिसून येईल. महामृत्युंजय मंत्र सोमवार किंवा प्रदोष काळी जपावा, कारण बघा हे दोन्ही दिवस जे आहे तर ते भगवान शिवांचे असून या दिवशी मंत्रजाप केल्यामुळे विशेष असा आपल्याला फायदा होत असतो. इतर दिवशी तुम्ही करू शकता, पण शक्यतो प्रदोष आणि सोमवार यांचं महत्त्व तुम्ही सर्वजण तुम्हाला माहीतच आहे.
त्यामुळे या मंत्राचा जप करत असताना शिवमूर्ती किंवा शंकरांचे चित्र असेल, शिवलिंग असेल, महामृत्युंजय यंत्र असेल तर आपल्यासोबतच ते ठेवायचं आहे. आणि शिवमूर्ती याचा अर्थ फक्त भगवान शिवशंकरांची मूर्ती असं नाही. आपल्या देवघरामध्ये किंवा बघा आपल्या घरामध्ये आपल्याला जर भगवान शिवशंकरांची मूर्ती स्वरूपात जरी पूजा करायची असेल तर त्यामध्ये त्यांचा बाकीचा परिवारसुद्धा असला पाहिजे. म्हणजेच माता पार्वती असेल, गणपती असतील, कार्तिकेय असेल यांचा देखील त्याच्यामध्ये समावेश असावा मूर्तीमध्ये. बघा जप करत असताना कधीही तुम्हाला कंटाळा जो आहे तो करायचा नाही, आळस करायचा नाही. हे करत असताना तुम्हाला तुमचं मन जे आहे तर ते एकाग्र ठेवायचं आहे. कुणाशीही तुम्हाला बोलायचं नाही. अगदी श्रद्धेने आणि भक्तीने तुम्हाला या मंत्राचं जे आहे ना तर नित्यनियमाने पठण करायचं आहे. घरामध्ये की बघा विशेषतः मनामध्ये सकारात्मक वातावरणाची निर्मिती व्हावी म्हणून मंत्रोच्चार करण्याला ना विशेष महत्त्व दिलं गेलं पाहिजे. मंत्रोच्चार करत असताना बघा आजारातून बरे होण्याची सकारात्मकता निर्माण होत असते. मानसिक आरोग्य आपलं सुधारतं, मृत्यूची भीती कमी होते. अशा वेळी आपण मन शांत करून भगवंतांची उपासना करण्याबरोबरच महामृत्युंजय मंत्राचा जरी जप केला तर तो अनेक प्रकारे फायदेशीर ठरू शकतो. हा मंत्र केवळ स्वतःसाठीच नाही तर आप्तजनांसाठी, मित्रपरिवारातील आजारी व्यक्तींसाठी, राज्यासाठी, राष्ट्रासाठी, जगासाठी प्रार्थनारूपी आपल्याला तो करता येतो. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृदोष निवारण्यासाठी करावयाचे उपाय सांगितलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.